त्यांच्याकडे तो मागत असतो आणि या अनुषंगाने अनुकूलतेचं पत्र मी माझं दिलेलं आहे. आणि त्या बाबतीमधला आम्ही हा शासन निर्णय करण्यासाठी जे आज इथं एजन्सी उभी आहे, एजन्सीचे सर्व अधिकारी आहेत, नॅशनल हायवे ऑथॉरिटी आहे, ही सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि प्रत्येक गावचे सरपंच, प्रत्येक विभागातले तिथलं नेतृत्व, गावगाड्यातली सगळी आमची माणसं ती रोज रहदारीच्या निमित्ताने इथे या स्पॉटवर असतात. अशा सगळ्या लोकांना बोलवून आज आपण हा ठिकाणचा सर्वे पूर्ण केलेला आहे आणि लवकरच हे डिवायडर ह्या कामामध्ये पूर्णत्वाला जातील. आणि अपघाताचा प्रमाण कमी करण्याचा जरी हेतू असला तरी माझी तमाम मायबाप जनतेला विनंती आहे, रस्त्यावर आल्यानंतर मोबाईल खिशामध्ये ठेवायचा किंवा खाली ठेवायचा. ज्या वेळेला तुम्ही प्रवास करून एका नियोजित जागेवर पोहोचाल तिथून पुढे तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेवर मिस कॉल येतो, तुम्ही त्याला कधीही फोन करू शकता. पण चालू गाडीमध्ये मोबाईल कानाला लावू नका मेहरबानी करून. आपल्या आईवडिलांचा किंबहुना समोरचा जो काही आपलाच भाऊबंद आहे, तो आपल्या भारतातला नागरिक आहे, त्यालाही तुम्ही कारण नसताना डॅश करू नका, त्याला कारण नसताना मृत्यूच्या कायमध्ये घेऊन जाऊ नका. आणि अनेक काही गोष्टी आहेत, आपण दुर्लक्षित असतो, आपण लक्ष देत नाही, आपण इंडिकेटर देत नाही, आपल्या मनाला वाटेल तेव्हा राईटची गाडी आपण लेफ्टला घेतो, लेफ्टची राईटला आणतो, कसंही वागतो, तर हा धोका आहे. मेहरबानी करून पुन्हा पुन्हा जीवन नाही, हे एकदाच आहे. पुनर्जन्माला पुनर्जन्मावर माझा तरी विश्वास नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या जन्माची वाट पाहण्यापेक्षा या जन्मात जर आपण जर शिस्तीचं पालन केलं, कायदा आणि सुव्यवस्थेचं जर पालन केलं आणि डिसिप्लिनने आपलं आयुष्य उभं केलं तर आपल्याला जगता येईल. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कालची घटना झाली, दुःखित आहोत आपण. त्या सगळ्या कुटुंबाला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि सुरक्षेच्या दृष्टीने आपण कणखर पाऊल प्रत्येकाने टाकावं. केवळ शासन याला जबाबदारी अशातला भाग नाही, रस्त्यावर येणारा प्रत्येक माणूस हा जागृत असला पाहिजे, असं आव्हान सुद्धा मी त्या ठिकाणी करतो.
दादा, हा रस्ता अगोदरचा डांबरी होता, नंतर आता आपण सिमेंटचा करतोय. रस्त्याची गुणवत्ता चांगली असतानाही पुन्हा रस्त्याचं काम करतोय, त्याची आवश्यकता नव्हती असं पण बोललं जातं. दुसरं महत्वाचं म्हणजे या रस्त्याने प्रचंड माल वाहतुकीच्या गाड्या वेगाने वाहत आहेत. त्या संदर्भामध्ये भविष्यकाळामध्ये आपला काही प्लॅन असेल का?
मी आता पुढच्या आठवड्यामध्ये पहिली बैठक घेतोय ते कायदा सुव्यवस्था डीवायएसपी आणि चारी पोलीस स्टेशनचे सगळे पी आय आणि एस पीचे, आणि तिथे सर्व पोलीस पाटलांना आपण आमंत्रित करतोय काही सुरक्षेच्या दृष्टीने. त्याच्यानंतर दुसरी मिटिंग आपण घेतोय तातडीने, त्याच्यानंतर दुपारच्या स्पेलमध्ये की महसूल, भूमी अभिलेख आणि सर्व असलेले सर्कल म्हणजे मंडल अधिकारी आणि सर्व तलाठी की कसं काम केलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये कुठं पेंडन्सी ठेवता कामा नये. नोंदीचे जे दिवस आहेत त्या नोंदीचे दिवस आहेत, नोंदीच्या दिवसामध्ये नोंदी पूर्ण व्हायला पाहिजे, कुणाच्या आडकाठी करता कामा नये. अशा पद्धतीच्या महसूलची एक बैठक लागेल. तिसरी बैठक जी लागेल ती ट्रॅफिकच्या आरटीओवाले बोलून आणि ह्या सगळे नॅशनल हायवेवाले बोलून सर्व अधिकारी आपण हे जे पिकअपवाले आहेत, पिकअपवाले हे कळीचा मुद्दा आहे.
ते कसेही गाडी चालवतात. आणि दुसरे ते आपले कोंबड्या वाहतूक करतात, ते म्हणजे पोल्ट्रीवाले, या सगळ्यांना आपण बोलवणार आहोत.
पोल्ट्रीवाले
जी एक बैठक आपण घेतो, अशा सगळ्या बैठका आपण शीघ्रगतीने एक टप्प्या बाय टप्पा घेऊन आपण सगळा अवेअरनेस आणतोय. चोरीचं प्रमाण कसं कमी होईल, दरोडे कसे कमी होतील आणि आपण रस्त्यावर सुरक्षित कसे राहू. राहिला विषय रस्ते चांगला असताना तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा का केला? साहेब तसं नाहीये, जग बदललंय, आपण बदललोय. <clears throat> वीस वर्षापूर्वी तुम्ही तुमचा ड्रेस कोड जर पाहिला कपड्याचा तर तो वेगळा होता, आज वेगळा आहे.
चांगले असताना पुन्हा नवी होतो, मग
तुम्ही चांगले असताना सुद्धा अजून चांगले शिवायचा प्रयत्न करा का आता अजून चांगले दिसावे म्हणून.
जनतेच्या पैशाचा अपव्यय,
तसं रस्ते जे आहेत, जनतेचा पैसा जनतेसाठीच आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला लाईफ ही वीस वर्षाची आहे. किती वर्षाची? डांबरेची रस्त्याची लाईफ ही दोन वर्षाची आहे. त्यामुळे आधी सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. बिलकुल जे माणसं ह्या उदात्तीकरणाच्या मागे आहेत मी सुद्धा त्याचं समर्थन करतो. आपल्याला आयडॉल व्हायला पाहिजे आणि या जगाच्या स्पर्धेमध्ये भारत हा कुठल्याही ग्रामीणमध्ये मागे राहता कामा नये. नितीन गडकरींच्या त्यांच्या सगळ्या विचारांचं आणि त्यांच्या उदात्तीकरणाच्या धोरणाचं मी जाहीर स्वागत करतो संपूर्ण लोकशाहीप्रमाणे.
उष्ण उष्णता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे डांबरीकरणामुळे.
वेस्टर्न झाडी झाडे वापरा, झाडे लावा, तोडू नका.
चांगले रस्ते असताना घाई काय आहे? खराब होऊ दे ना, मग तुम्ही सिमेंटचे रस्ते करा ना.
काही घाई नाहीये. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते ते
नाही, हे चांगला जो रस्ता आहे, चांगले रस्ते तोडायचे आणि सिमेंटचे रस्ते करायचे,
सिमेंटचाच रस्ता होतोय.
अख्ख्या भारताचा प्लॅन तयार झालेला आहे, एकदम योग्य.
योग्य काय?
आपण याच्यातून बाहेर पडा सर्वजण. सगळे लोक शेतकरी खुश झालेत. जनता म्हणते वाह वाह क्या बात आहे, आम्ही आता इथून अयोध्येला जातोय, आम्ही आता इथून उत्तर प्रदेशला जातोय, आता आता आम्ही इथून दिल्लीला जातोय, आता आम्ही नागपूरवरून डायरेक्ट मुंबईला येतोय. वाहवा चालली आहे लोकांची,
आता लोक तुमचं वाहवा करतात, तुम्ही कामात
आमची नाही, काम करणाऱ्या माणसांची वाहवा.
ते सिमेंटचे रस्ते आहेत, ते रस्ते देखील लेवलचे नाहीये.
शरद कामाचा माणूस. प्रश्न असा आहे
आपण जर पुणे नाशिक हायवेचे रस्ते पाहिले, सिमेंटच्या रस्त्यापेक्षा तो डांबरी रस्ता गुळगुळीत वाटतो.
असं आहे, गुळगुळीत वाटण्यापेक्षा तो टिकावदार असणं गरजेचं आहे आणि हा रस्ता टिकावदार आहे. याची प्रतवारीमध्ये जर समजा अपडेट असेल, कारण हे सुरुवात झालेली भारताची, जे आता अमेरिकेने अडॉप्ट केलंय, जे रशियाने, जे जपानने, जर्मनीने, हे टेक्नॉलॉजी जे रस्ते आहेत याच्यात जर थोडंसं आपल्याला उन्नी असेल तर त्याची सुधारणा होईल ना. प्रतवारीच्या रस्त्याला जर असं काय वाटलं असेल तर ते शासन आहे,
दोन वर्षापूर्वी रस्ता केला जातो आणि दोन वर्षांनी नवीन करायच्या नावाखाली तोडला जातो.
असं तर काय मला अनुभव नाही कुठे.
मग आता कळंबचा बायपास वगैरे, कळंबचा बायपास दोनच वर्षापूर्वी झालेला आहे, तीन वर्ष झाली असतील.
असा कुठलाही रस्ता डांबरीकरण जो आहे त्याला काय आलंय, काहीतरी बोलतायत, पॉईंट नाही नाही.
चांगले रस्ते देखील म्हणजे.
माझ्या दृष्टीने ह्या रस्त्याला चॅलेंज नाही.
आता तुम्ही कामाचं शरददादा सोनवणे शरददादा सोनवणे कामाचा माणूस, उरक जास्त आहे, तुम्ही खूप बिझी असता.
Not a challenge single one. आम्ही चॅलेंज देतो या रस्त्याची.
आपला पिंपळगाव जोगा जो कालवा आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं लिकेज होते. शेतकरी म्हणतात हा कालवा नको, पण आमच्या जमिनी टिकल्या पाहिजे.
शेतकऱ्यांनी सांगायला यायला पाहिजे, अजून सांगितलेलं नाही कोणी.
शेतकऱ्यांनी जागा व्हायला पाहिजे.
तुमचे विषय कानावर आले, तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून काय आहे?
नाही आला अजून, नाही आला अजून. माझं असं म्हणणं आहे की ही बाब मला आता पहिल्यांदा प्रशासनाने मला सांगितली, त्याच्यावर मी पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांना सांगितलं की याला दुरुस्तीला पैसे पाहिजेत आणि हा दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला पाणी लवकर मिळेल, आमच्या शेतकरी नुकसान होणार नाही. शेतकरी जागा नाही झाला अजून, होईल आता, होईल.
आपल्यासोबत होते.